एस टी कर्मचाऱ्यांचं असं म्हणणं आहे की एस टी कर्मचाऱ्याच्या मूळ पगारात आणि भत्त्यात दोन हजार सोळा पासून सेवा जेष्ठतेनुसार वेतन निश्चिती झालीच पाहिजे, मग ती वेतन आयोगानुसार असो किंवा करारानुसार असो, हे अगदी बरोबर आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी सेवाशक्ती संघर्ष संघटनेच्या वतीने पूर्णपणे एस टी महामंडळ बंद राहणार.
आणि एस टी कर्मचाऱ्याला सातवा वेतन आयोग लागू करून जे राज्य शासनाच्या कर्मचाऱ्याला मिळतं ते एस टी कर्मचाऱ्याला द्यावं, एवढीच आमची या- आपल्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे मागणी आहे.
एस टी कर्मचाऱ्यांचा पगार लवकर द्या म्हणून एस टी कर्मचाऱ्यांना आंदोलन करावे लागले. एस टी कर्मचाऱ्यांच्या अशा बातम्या टीव्हीवर चालू होत्या. एस टी कर्मचाऱ्यांचा जूनचा पगार लांबण्याची शक्यता.
अध्यक्ष महोदय, एक एस टी कर्मचाऱ्यांचा एक विषय, एस टी कर्मचाऱ्यांचा पगार दिला जातो दर सात तारखेला.
बस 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 बस, असं कसं चालणार?
अध्यक्ष महोदय, आता अकरा तारीख झाली, एस टी कर्मचाऱ्यांचा पगार झालेला नाही.
चला महेश बालदी, महेश बालदी.
एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीच्या या आंदोलनाला महाराष्ट्रातून सर्व कर्मचाऱ्यांनी पाठिंबा दिलाय, परंतु या कृती समितीच्या नेत्यांनी पुढे काय करायचं हे ठरवले की नाही हे अजूनही कळलं नाही, कारण दोन दिवस होऊन गेले एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा मुद्दा सरकार कानावर घेत नाही.
दोन ते तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठल्याही परिस्थितीमध्ये आपलं वेतन राज्य सरकार एवढं करायचंय म्हणजे करायचंय.
एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीबाबत कोणताच निर्णय सरकारने घेतला नाही.
अधिवेशन की तुम्ही येऊन भेटा मला, मी नितीनला सांगतो वेळ घ्यायला आणि सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवू आपण आणि त्यातून आपण मार्ग काढू.
एस टी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे या मागणीसाठी एका सच्चिदानंद पुरी नावाच्या कर्मचाऱ्याने संपूर्ण सरकार हलवले होते.
एस टी कर्मचारी सच्चिदानंद पुरी यांचं अगदी शोले स्टाईल आंदोलन सुरू आहे.
परंतु कृती समितीतील या वेगवेगळ्या तीस संघटनेच्या नेत्यांना या सरकारला हलवता आले नाही, हे दुर्दैव आहे.
कर्मचाऱ्यांना शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन.
एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये वाढ झाली पाहिजे. त्यांना पगारवाढ मिळण्यासाठी हाच तो काळ आहे जो की त्यांच्या पगारामध्ये वाढ होऊ शकते.
हम सब हम सब.
मुकेश भाऊंनी बोलताना एक मुद्दा मांडला की आम्हा कोणत्याच संघटनेला श्रेयवाद नकोय, आम्हाला श्रेय घ्यायचं नाही, आम्हाला फक्त एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ करायची, म्हणून आम्ही एकत्र आलो आहोत.
हिरेनभाई आम्ही सगळेजण बसल्यानंतर सुनील भाऊ आम्ही बसल्यानंतर सांगितलं की आम्हाला कुणालाही श्रेय नको आहे, ज्याला श्रेय घ्यायचं त्याला श्रेय घ्या, परंतु एकदाचा या एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न मिटला पाहिजे. श्रेयापेक्षा कामगारांची लढाई जिंकण्याची गरज आहे आणि म्हणून.
तर मग करा ना, सर्व कर्मचारी तुमच्या पाठीशी आहेत.
तो करना। परेशान हो गए हम लोग ढाई साल से, ये भी परेशान हो गए, हम भी परेशान हो गए, करो फिर।
मोठमोठे आंदोलने करा, संपाची हाक द्या, याच काळात तुमच्या पगारीमध्ये वाढ होऊ शकते, अशा प्रकारेही काही कर्मचारी म्हणत आहेत. परंतु कर्मचाऱ्यांचं मत एवढंच आहे की जो सातव्या वेतन आयोगाचा बेसिक आहे त्या बेसिकमध्ये एस टी कर्मचारी बसला पाहिजे. एस टी कर्मचाऱ्यांचा पगार सातव्या वेतन आयोगाच्या बेसिकनुसार वाढला पाहिजे, एवढीच मागणी एस टी कर्मचाऱ्याची आहे.
कामगारांचं वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्या एवढं.
मंडळी, हा व्हिडिओ सर्व एस टी कर्मचाऱ्यांना शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
एसटी कामगारांचं वेतन राज्य सरकारी कर्मचाऱ्या एवढं. एसटी कामगारांचं वेतन राज्य सरकारच्या कर्मचाऱ्यांनी एवढं.